श्री Swami Samarth. मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची भीती लोकांना वाटते, वशीकरण आणि करणी. पण खरी गोष्ट काय आहे आणि यावर स्वामी समर्थांचा दृष्टिकोन काय सांगतो? खूप वर्षापूर्वी एका गावात एक गृहस्थ राहत होते. त्यांचा संसार साधा सुधा होता, पण अचानक त्यांच्या घरी समस्या यायला लागल्या. व्यवसायात तोटा, घरात वाद, आरोग्य खालावणे. लोकांनी सांगितलं, तुझ्यावर करणी झाली आहे. तो घाबरला आणि उपाय शोधण्यासाठी इथे तिथे भटकू लागला. एक दिवस तो अक्कलकोट येथे स्वामी समर्थांकडे गेला. रडत रडत म्हणाला, स्वामी, माझं आयुष्य उद्ध्वस्त झाले. लोक म्हणतात वशीकरण आणि करणी लागली आहे. तेव्हा Swami Samarth हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, कोण काय करील तुला? तू फक्त माझं नामस्मरण कर, करणीचं काही चालणार नाही. Swami Samarth म्हणतात, भक्ताला कोणीही काही करू शकत नाही. गृहस्थाने स्वामींच्या चरणी शरणागती पत्करली. त्याने रोज नामस्मरण के सुरू केले, दानधर्म केला आणि हळूहळू त्याचा संसार पुन्हा सुखी झाला. म्हणजेच मित्रांनो, वशीकरण आणि करणी या केवळ अंधश्रद्धा आहेत. खरा आधार म्हणजे श्रद्धा आणि भक्ती. स्वामी समर्थांचा संदेश अगदी स्पष्ट आहे. नामस्मरण करा, सत्यमार्गाने चला, गरिबांना मदत करा आणि मनात भीती ठेवू नका. जिथे स्वामींची आठवण असते तिथे कोणतीही करणी लागू शकत नाही. वशीकरण किंवा करणी दूर करण्यासाठी स्वामी भक्तांनी काही उपाय दिले आहेत. त्यातील एक उपाय म्हणजे स्वामी नामस्मरण. रोज सकाळी व रात्री एकशे आठ वेळा ओम श्री Swami Samarth जपा. मनात भीती ठेवू नका. दोन, स्वामींचं चित्र, पादुका घरी ठेवा. रोज दिवा लावा, अगरबत्ती दाखवा. घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तीन, दानधर्म करा. गरिबांना अन्न, कपडे द्या. Swami Samarth म्हणतात, दान केलं की संकट दूर होतात. चार, रामनामाचा जप. स्वामींनी स्वतः सांगितले, रामनाम घ्या.
नाम राम नाम घेतल्याने करणी काहीच चालू शकत नाही. स्वा पाच Swami Samarth आरती किंवा अभंग रोज ऐका किंवा म्हणा, भय निघून जाईल. म्हणूनच आपण घाबरण्यापेक्षा स्वामींची भक्ती वाढवूया. श्री Swami Samarth. जर तुम्हाला हा ख हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.